मात्र लोकसभेच्या निवडणुकीनंतर जे यश भेटलं आहे त्यानंतर आता विधानसभेची तयारी कशी करायची याचं मार्गदर्शन खरं तर आज इकडे होणार आहे. आज या मेळाव्यामध्ये वर्-, वर्धापन दिनाच्या निमित्ताने उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील. त्याचपूर्वी आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी महापौर kishori pedanekar आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. वर्धापन दिन आहे आज अठ्ठावन्नावा, त्यांची प्रतिक्रिया काय आहे, कारण शिवसेना त्यांनी जवळून पाहिली आहे, गेल्या अनेक वर्ष ते शिवसेनेचं काम करतायत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, शिवसेनेचा आज अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे, आपण गेले अनेक वर्ष शिवसेनेचं काम करतायत, काय वाटतंय एक शिवसेना आणि वर्धापन दिन मात्र दोन?
अठ्ठावन्न वर्षामध्ये शिवसेनेच्या संघर्ष पाहिले, दुःख पाहिली, सुख पाहिलं, निष्ठावंत कार्यकर्ते पाहिले, म्हणजे सगळंच हे आम्ही पाहत आलेलो आहे. मी स्वतः एकेचाळीस वर्धापन दिन आणि हा बेचाळीसावा आहे. त्यामुळे मला वाटतं एक नेता, एक झेंडा, एक कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता आणि ज्या अडीच वर्षात घडलं त्याच्यानंतर आलेली निवडणूक, त्याच्यानंतर सगळं काढून नेऊनही मतदार आणि निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावर जे काही आम्हाला यश मिळालं, म-, महाविकास आघाडी म्हणून पण आणि शिवसेना म्हणून पण, त्या अतिशय चांगलं आहे.
मात्र बॅनरबाजीमधून शिंदेच्या शिवसेने असं म्हणते आहे की ठाकरेंचा वारसा पुढे नेणारी शिवसेना आमची आहे, ओरिजिनल वाघ आमचे आहेत, मग तुमचं काय आहे?
आम्हाला नाही या गोष्टीवर बोलायचं आहे, कारण आम्हाला दोन गोष्टी कळतात, सोनं आणि बेन्टेक्स, बस. आम्ही सोन्याबरोबर आहोत.
लोकसभेच्या निवडणुकीचा निर्णय पाहता विधानसभेला उद्धव ठाकरे यांची काय रणनीती असेल? आज वर्धापन दिन साजरा होतोय, पहिल्यांदा निकालानंतर उद्धव ठाकरे सर्वांसमोर येत आहेत.
मुळामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांबरोबर राहून जेव्हा एखादा संग्राम किंवा एखादं युद्ध, निवडणूक ही युद्धच असते, तर त्या त्या वेळेला ते ते जे आम्हाला आदेश येतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. आणि आज तर उघड उघड उद्धवजी या सगळ्या गोष्टीवर बोलतील असं नक्की मला वाटतं.
आज वर्धापन दिनाच्या निमित्ताने दोन्हीकडे वर्धापन दिन साजरे होत आहेत, मात्र आपण एक शिवसैनिक म्हणून गेल्या अनेक काळ आपण बाळासाहेबांसोबत काम केलंय, काय भावना आहे आतून, काय वाटतंय तुम्हाला, म-, मनातून काय भावना येत आहेत?
म्हणून मी मगाशी सांगितलं की अनेक वर्धापन दिन आम्ही पाहिले, सुखाचे पाहिले, दुःखाचे पाहिले, या सगळ्या गद्दारीचे पाहिले. त्यामुळे याच्यात काय वाटतं म्हणण्यापेक्षा आम्ही ठाम आहोत.
ताई, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शिवसेना पक्ष हा खूप संवेदनशील पक्ष म्हणून पाहिला जातो, मात्र काल वसईमध्ये जी जी घटना घडली आहे, एका मुलीची हत्या करण्यात आली आहे निर्घृणपणे, सतरा वार त्या मुलीवर करण्यात आल्या, मात्र आजूबाजूला असणाऱ्या लोकांनी कोणतीही मदत केली नाही. एवन महिला देखील तिथे होत्या, त्यांनी देखील कोणतीही संव-
मला असं वाटतं की याच्यामध्ये सिविक सेन्स हा सगळ्यांचा हरवलाय. आणि मी का आज सकाळी पण आणि कालही मी तेच सांगितलं, हा ज्या काही स्थित्यंतर घडतात ना महाराष्ट्रात म्हणा देशात, त्यामुळे सगळ्या लोकांची पूर्ण संवेदना बोथट झाली आहे. कारण सतत भडीमार वाईट गोष्टींचाच होतोय आणि त्यामध्ये असलेला सगळा जो पब्लिक आहे थोडं त्यांना गेच केलं पाहिजे आणि त्यांना विचारलं पाहिजे की तुम्ही का नाही पुढे गेलात. आणि त्याचबरोबर तीन ऑलरेडी त्या मुलींनी कंप्लेंट दिलेल्या होत्या पोलिसांकडे, तर पोलिसांनी का नाही त्यांच्यावरती ऍक्शन घेतली? कारण पोलिसांना बराच वेळ काम करायलाच नाही मिळत, कोणाच्या तरी दारात नाही तर कोणाच्या तरी ऑफिसमध्ये पोलीस असतात सगळे. त्यामुळे त्यांना त्यांचं फ्रीडम द्या. आणि लोकांना मी तुमच्या माध्यमातून आव्हान करते, इतकं मन निर्जीव करू नका, माणुसकी म्हणून शिल्लक राहू दे. आज ते रस्त्यावर घडलंय, ते रस्त्यावर नाही घडलं, ते प्रत्येकाच्या आपल्या घरामध्ये घडलंय, याची जाणीव असू दे. कारण आता संकट फार लांब नाहीये, घराघरात आया बहिणी मुलं नातवंड सगळी आहेत आपल्याला, त्यांचं संरक्षण नुसतं बोलून नाही होणार.
नाही, मात्र हे सरकार आहे, हे महिलांसाठी किती सक्षम आहे हे दाखवण्यात पुढे आहे. महिलांसाठी आरक्षण कसं दिलं आहे किंवा महिलांसाठी कोणकोणते जी आर काढले याच्यात जाहिराती देखील देत आहे, मात्र महिलांच्या संरक्षणाचा जो प्रश्न आहे तो जैसाच तैसे आहे. जी वसईची घटना आहे हे एक जिवंत उदाहरण आहे.
अशी खूप जिवंत उदाहरणं गेली. शक्ती कायद्याचं म्हणजे अगदी त्याच्यापासून केंद्रापासून अजून काही नाही, त्या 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 केंद्राने काय नुसतं म्हणू नका. आणि उद्धवजी नेहमी तेच सांगतायत, आदित्य नेहमी तेच सांगतायत, आरक्षण नको संरक्षण द्या.
नक्कीच आपण पाहिलं तर या जो महिला महिला संरक्षणाचा मुद्दा आहे यावरून शिवसेनेच्या नेत्या देखील बोलत होत्या, त्याबरोबर आमदार देखील बोलत होते, त्यांची देखील.
नाही, अगदी त्यांचं आक्रमक होणं साहजिक आहे, कारण मुंबईच्या वळचणीला जर अशी घटना घडत असेल तर ते नक्कीच गंभीर आहे. मात्र.